नाचणी खाणं हे आरोग्यासाठी किती उत्तम आहे हे तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. म्हणूनच आज आपण हे असे नाचणीचे पापड तयार केले आहेत. नाचणीला मोड कसे आणायचे, त्यापासून नाचणीचं सत्व कसं करायचं आणि हे असं नाचणीचं प्रीमिक्स कसं तयार करून ठेवायचं की जरी तुम्ही पहिल्यांदाच पापड तयार करणार असाल किंवा तुम्ही एकटे असाल तर मोठ्या प्रमाणात पापड कसे तयार करायचे, पिठाला जरा सुद्धा खिशी न घेता, एकही थेंब तेल न लावता हे असे इतके मस्त चमकदार नाचणीचे पापड आज बनवून तयार केलेले आहेत. हे पापड बनवण्यासाठी अतिशय सोपे आहेत. बरं, एकही थेंब तेलाचा वापर न करता तयार केले असल्यामुळे ते अगदी वर्षभर सुद्धा आरामात टिकतात. हे असे अजिबात तेलकट न होणारे अतिशय कुरकुरीत नाचणीचे पापड बनवण्याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी एका पातेल्यामध्ये 1 किलो ही नाचणी घेतलेली आहे. नाचणीला आयुर्वेदामध्ये पूर्णान्न म्हटलेलं आहे. तसेच नाचणी ही समशीतोष्ण आहे, म्हणजेच नाचणी जर उन्हाळ्यामध्ये खाल्ली तर ती शरीराला थंडावा देते आणि थंडी आणि पावसाळ्यामध्ये खाल्ली तर ती शरीराला ऊब देते. म्हणूनच लहान मुलांना सगळ्यात पहिलं आपण काय देत असू तर ते म्हणजे नाचणीचं सत्व. आता ही नाचणी मी स्वच्छ अशी धुवून घेत आहे. बघा, नाचणीवरनं बरंच असं काळसर पाणी निघालेलं आहे, त्यामुळे नाचणी अशी स्वच्छ 3 ते 4 पाण्यामध्ये धुवायची. त्यानंतर यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं, म्हणजे नाचणी बुडून साधारण 3-4 इंच वर पाणी राहील एवढं पाणी घालायचं. पाणी अगदी आता स्वच्छ आहे, म्हणजे इतके 4-5 वेळा मी नाचणी धुवून घेतली आणि 24 तासासाठी ही नाचणी भिजायला ठेवायची. बरोबर आज सकाळी 8 वाजता मी ही नाचणी भिजायला घातली तर दुसऱ्या दिवशी सकाळी 8 ते 9 वाजता आपल्याला ही नाचणी काढून घ्यायची आहे. बघा, नाचणीवर बराचसा फेस आलेला आहे. आता पुन्हा नाचणी 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे, म्हणजे नाचणीला आंबूस वास वगैरे लागला जात नाही. आता मी एक मोठं असं तसराळ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे नाचणी सगळी काढून घ्यायची आहेत. नाचणीमध्ये आता भरपूर असं पाणी घालायचं. आपल्याला ही नाचणी रोळून घ्यायची आहे. रोळून घ्यायची म्हणजे काय, तर खडे सगळे तळाशी बसतात आणि वरवर चांगली नाचणी येते. त्याकरता मी एक ओलसर सुती कापड एका चाळणीमध्ये ठेवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही सगळी नाचणी अशी गोल गोल जशी मी दाखवतेय त्या पद्धतीने रोळून घ्यायची. बघा, तळाशी बरेचसे असे खडे शिल्लक राहतात, याच करता ही नाचणी अशी निवडण्यापेक्षा अशी रोळून घ्यायची. आता ही नाचणी आपण या सुती कापडामध्ये अशी बांधून घेणार आहोत. एखादं सुती आणि डार्क रंगाचं जे कापड असेल ते घ्या, कारण नाचणीचा रंग जर एखाद्या लाईट रंगाच्या कपड्याला लागू शकतो. आता ही अशी चांगली घट्ट पुरचुंडी मी बांधून घेतली. हे जास्तीचं जे पाणी आहे ते सगळं आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि या पद्धतीने थोडीशी किंचित अशी गॅप ठेवून हे झाकण असं ठेवून पुन्हा 24 तास असंच ठेवून द्यायचं आहे.
24 तासानंतर अगदी छान असे नाचणीला मोड येतात. बघा काय सुंदर या नाचणीला मोड आलेले आहेत. हे असे मोड आलेली नाचणी आरोग्यासाठी खूपच उत्तम असते. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह, फॉस्फरस हे असल्यामुळे नाचणी ही आरोग्यासाठी उत्तमच आहे. आता आपण ही नाचणी थोडा वेळ अशीच सावलीमध्येच वाळवून घेणार आहोत. तर किती वेळ वाळवायची? साधारण 2 ते 3 तास ही नाचणी वाळवायची. नाचणी वाळली पाहिजे पण ती अगदी पूर्णतः कोरडी व्हायला नको, किंचितशी ओलसर असायला हवी. एखादा दाणा नाचणीचा खाऊन पाहिला तर तो दाताखाली कटकन वाजला पाहिजे, पण ती मऊ लागायला नको. असं असतानाच आपल्याला हे असं किंचित रवाळसर दळून आणायचं आहे. अगदी बारीक दळायचं नाही, कारण याचा कोंडा आपल्याला विलग करायचा आहे. मी घरघंटीवरच ही 4 नंबरची चाळण लावून ही नाचणी अशी दळून घेतलेली आहे. आता एखाद्या भांड्याला असं हे सुती कापड बांधून घ्यायचं आणि त्या कापडाने हे आपल्याला वस्त्रगाळ नाचणी करून घ्यायची आहे. म्हणजे नाचणीचं पीठ वेगळं होतं आणि नाचणीचा कोंडा पूर्णतः वेगळा होतो. फक्त एक लक्षात ठेवा, नाचणी किंचित ओलसर असताना दळून आणायची की जेणेकरून कोंडा लगेच असा विलग होतो. आता बघा, हा सगळा कोंडा असा शिल्लक राहिलेला असा काढून घ्यायचा आणि बाकीचं सुद्धा सगळं पीठ मी या पद्धतीनेच असं चाळून घेतलेलं आहे. अगदी बारीक फाईन असं हे पीठ आपल्याला मिळालेलं आहे. हे असं पीठ तयार केलं म्हणजे हे आपलं नाचणी सत्व बनवून तयार झालेलं आहे. लहान बाळांना जेव्हा आपण देतो की नाही तेव्हा हेच नाचणी सत्व दिलं जातं. आणि हा विलग झालेला कोंडा साधारण 100 ग्रॅम आहे आणि 900 ग्रॅम आपलं हे पीठ आहे. यामध्ये मी आता थोडंसं तांदूळ घालून नाचणी आणि तांदळाच्या भाकरी करून घेणार आहे किंवा थालपीठाच्या पिठामध्ये जरी कोंडा वापरला तरीही चालेल. त्यानंतर इथे आता आपण पापडखार आणि मिठाचं प्रमाण पाहतोय. साधारण एक मोठा चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1.5 चमचा पापडखार इथे घातलेला आहे. 1 चमचा कुटलेले जिरे, 1 चमचा कुटलेली बडीशेप, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ घालायचे आणि साधारण एक अर्धा चमचा इतकं हिंग घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. हे आपलं नाचणीच्या पापडांचं प्रीमिक्स बनवून तयार झाले. एकाच वेळी जर तुम्हाला एवढे सगळे पापड बनवणं शक्य होत नसेल तर असं प्रीमिक्स तयार करून ठेवलं आणि तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणात छोट्या प्रमाणात पापड केले तरीही चालेल. प्रत्येक वेळी आपल्याला पापडखार किंवा मसाले किंवा काहीही मोजण्याची गरज लागत नाही. हवं तेवढं पीठ घेऊन तुम्ही या पद्धतीने पापड बनवून तयार करू शकता. मी अगदी छोट्या प्रमाणात म्हणजे छोट्याशा या पातेल्याने हे आज पीठ मोजून घेतलेलं आहे. ज्या भांड्याने पीठ मोजलं त्या भांड्यानेच अर्ध भांड इतकं आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. आता या नाचणीच्या पिठाला थोडासा चिकटपणा यावा याकरता मी हा डिंक थोडासा बारीक करून यामध्ये घातलेला आहे. जे आपण लाडू करतो ना तोच डिंक मी इथे घेतला. त्यानंतर या पाण्याला चांगली अशी खळखळून उकळी आली पाहिजे. पाणी असं चांगलं अगदी दणदणीत उकळलेलं हवं.
आणि हे गरम गरम पाणी लगेच आपल्या या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण खिशी घेतो ना त्यावेळेस आपल्याला पीठ किती शिजवावं, किती वेळ ते वाफवायला पाहिजे हे समजत नाही आणि बरंच पीठ भांड्याला सुद्धा चिकटलं जातं. म्हणून मी नेहमी खिशी न घेता ही पद्धत वापरत असते. आता एक ताट घेतले, त्या ताटामध्ये ओलसर सुती कापड घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे पीठ आपल्याला असं घालून घ्यायचं आहे. बघा, जरा सुद्धा ना हे पीठ आपलं या भांड्याला वाया गेलेलं नाहीये आणि खिशी घेताना बरंचसं पीठ वाया जातं किंवा तळाशी चिकटलं जातं, करपलं जातं. अगदी 7-8 पापडांचं तर पीठ आरामात वाया जातं, पण या पद्धतीमध्ये जरा सुद्धा गाठी होत नाहीत आणि पीठ सुद्धा वाया जात नाही. आता हे बघा, याचे छोटे छोटे आपल्याला असे उंडे करायचे आहेत. हाताला किंचितसं पाणी लावायचं किंवा जर तुमच्या हाताला पीठ जास्त चिकटत असेल तर तूप लावून घेतलं तरीही चालेल किंवा तेल लावलं तरीही चालतं. आणि असे हे 4 उंडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपण वाफवण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित वाफलं पाहिजे. याकरता मी इथे एका पातेल्यामध्ये 2 इंच पाणी ठेवलं, त्यावर ही चाळण ठेवली आणि मग हे पीठ असं ओलसर सुती कापडामध्ये गुंडाळून वाफवायला ठेवलेलं आहे. कापडामध्ये वाफवल्यामुळे ते अगदी छान वाफलं जातं. बरोबर 15 ते 18 मिनिटं हे पीठ मी वाफवून घेतलेलं आहे. बघा, पिठाला मस्त अशी चमक आली आहे आणि हे पीठ अगदी छान असं तयार झालेलं आहे. आता तेच ओलसर सुती कापड मी पुन्हा थंड पाण्यामध्ये घालून पिळून घेतलं आणि बाकीचे 2 गोळे हे असे झाकून ठेवलेले आहेत, म्हणजे ते गरम राहतील. थंड पाण्याने हे कापड असं ओलसर करून घेतलं असल्यामुळे हाताला अजिबात चटका लागत नाही आणि हे गरम गरम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, मी अगदी अर्धा मिनिटं सुद्धा हे पीठ मळलं नसेल तरी सुद्धा अगदी छान मस्त एकही यामध्ये गुठळी झालेली नाहीये. छान असं हे आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. हाताला सुद्धा जरा सुद्धा हे पीठ ना अजिबात चिकटत नाही. बघा, इतकं छान आपली ही उकळ बनवून तयार झालेली आहे. आता हा लांबट असा गोल तयार करून घ्यायचा आणि एखाद्या सुरीने या लाट्या करून घ्यायच्या. तर मी आता हे डिंकाचं पाणी असं तयार केले, जे आपण लाडूसाठी डिंक वापरतो ना त्याच्याच डिंकाचे 8-10 खडे हे असे थोडेसे कोमट पाण्यात घातले की तासाभराने डिंक विरघळला जातो आणि तेच हे डिंकाचं पाणी थोडंसं आपण सुरीला लावून घ्यायचं, म्हणजे अजिबात सुरीला पीठ चिकटत नाही. आता या सगळ्या लाट्या अशा एका भांड्यामध्ये काढून झाकून ठेवून द्यायच्या आहेत, म्हणजे त्या कोरड्या होणार नाहीत. आता इथे मी प्लास्टिकचे असे काही पिशव्या घेतलेल्या आहेत, त्याला हे डिंकाचं पाणी दोन्ही पिशव्यांना असं लावून घ्यायचं आहे आणि मग जी पापडाची लाटी तयार करून ठेवली ती ठेवायची, त्यावर दुसरी पॉलिथिनची पिशवी ठेवून या पद्धतीने प्लेटने दाबून हा आपल्याला असा पापड बनवून तयार करून घ्यायचा आहे. बघा काय मस्त पातळ असा हा आपला पापड बनवून तयार झालेला आहे. आता दुसरी पद्धत दाखवतेय, त्यामध्ये आपण अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये लाटतो ना अगदी तसं लाटायचंय. डिंकाचं पाणी लावल्यामुळे काय होतं तर आपल्याला एकही थेंब तेल लावायला लागत नाही आणि जरा सुद्धा पॉलिथिनला हे पीठ चिकटत सुद्धा नाही. त्यामुळे डिंकाचं पाणी हे अगदी छान आहे. डिंक वापरल्यामुळे आपली पापड सुद्धा व्यवस्थित छान टिकतात, त्याला चकाकी येते आणि पापड चिकटत सुद्धा नाही, बरं वास सुद्धा येत नाही, कारण तेल लावल्यामुळे बऱ्याचदा वास येतो. आता तिसऱ्या पद्धतीचे पापड तयार करताना माझ्याकडे हे पापड बनवण्याचे यंत्र आहे, त्यावर सुद्धा मी हा पापड तुम्हाला बनवून दाखवते. कारण जर तुम्ही यंत्रावर बनवणार असाल किंवा गृहोद्योग करणार असाल ना तर यंत्रावरच बनवा. आणि जर तुम्हाला हे नाचणीचं पीठ थंड झाले आणि घट्ट झाले असं वाटत असेल तर थोडंसं कोमट पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं, थोडंसं पीठ सैल करायचं, म्हणजे पापड यंत्रावर चांगले भराभर पातळ हवे ते असे पापड बनवता येतात. आता बरेचसे पापड मी असे तयार करून घेतले आणि या एका प्लास्टिकच्या शीटवर हे घालून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे प्लास्टिक शीट उपलब्ध नसेल तर एखाद्या सुती कापडावर किंवा साडीवर कशावरही हे असे घालून घेतलेत ना तरीही चालेल. आणि घरामध्येच पंख्याच्या हवेखाली 1 किंवा 2 दिवस सुकवून घ्यायचे आहेत. जर ऊन असेल तर उन्हामध्ये सुकवले तरीही चालेल, पण उन्हाची सोय नसेल तर मात्र घरामध्येच पंख्याच्या हवेखाली सुद्धा आरामात सुकतात. बघा काय मस्त चमकदार आणि पातळ असे आपले हे पापड बनवून तयार झाले आहे. ज्या वेळेस आपण खिशी घेतो त्यावेळेस जर पीठ व्यवस्थित वाफलं गेलं नसेल तर मात्र या पापडांना लगेच चिरा जातात किंवा पापड तुटतात, तडकतात, लाटताना सुद्धा बऱ्याचदा तडकतात. त्यामुळे ही पद्धत अतिशय सोपी आहे. आता यातले आपण काही पापड तळून पाहू. तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम केले आणि बघा काय मस्त कढईमध्ये पापड टाकल्या टाकल्या काय मस्त पांढरा शुभ्र असा हा कढईभर पापड आपला फुलला गेलेला आहे. जर तुम्हाला हे पापड तळून खायचे नसेल तर मात्र तुम्ही गॅसवर किंवा चुलीवर सुद्धा हे पापड भाजून खाऊ शकता. किती मस्त भरपूर असा फुललेला हा आपला पापड बनवून तयार झालेला आहे. तुम्ही जर गृहोद्योग करत असाल तर मात्र मी दाखवलेली ही पद्धत अतिशय सोयीची आहे, कारण प्रत्येक वेळी पीठ मोजून घ्या, पाणी मोजून घ्या, मसाले मोजून घ्या हे करण्यापेक्षा जर पापडाचं प्रीमिक्स तुमच्याकडे तयार असेल तर तुम्ही एक काय 100 किलोचे जरी पापड केले तरी सुद्धा तुमच्या चवीमध्ये फरक पडणार नाही. बघा मी हाताने चोळतीये तरी सुद्धा जरा सुद्धा हा पापड तेलकट झालेला नाहीये. असे हे अजिबात तेलकट न होणारे नाचणी सत्वाचे बहुगुणी किंवा आरोग्यदायी हे पापड नक्की तयार करा आणि तुमच्या लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच फायदेशीर असणारे हे पापड बनवा. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. यापूर्वी तुम्ही कधी नाचणी सत्वाचे पापड केले आहेत का किंवा खाल्ले आहेत का हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया छानशा साध्या सोप्या रेसिपीसह. धन्यवाद.